की भरतीमध्ये पेपर फुटतोय आणि जो माणूस पेपर फुटतोय त्याच फायनल यादीमध्ये नाव सुद्धा आलेलं आहे तेव्हा आम्हाला उत्तर फार थातूर मातूर हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं की ज्या पत्रकारांनी ही खरी बातमी दिली त्याच्यावर हक्कभंग आणतो असं त्यांनी सांगितलं आरोप केले होते संघर्ष यात्रेमध्ये नेमण्यात आलेले तुम्ही जर आज मुलांना भेटलात ज्यांनी तलाठी भरतीसाठी प्रयत्न केले होते त्यांच्याकडे संपूर्ण पुरावे आहेत <coughs> ते पुरावे असे आहेत की आम्ही अधिवेशनामध्ये जेव्हा हा मुद्दा मांडला होता की तलाठी भरतीमध्ये पेपर फुटतोय आणि जो माणूस पेपर फुटतोय त्याचंच फायनल यादीमध्ये नाव सुद्धा आलेलं आहे तेव्हा आम्हाला उत्तर फार थातूर मातूर हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं की ज्या पत्रकारांनी ही खरी बातमी दिली त्याच्यावर हक्कभंग आणतो असं त्यांनी सांगितलं आता हे तीस लाख रुपये घेतले गेले ते आम्हाला लोकांकडनं कळतंय आणि काही प्रमाणात पेपर फुट शंभर टक्के फुटी झालेली आहे जर साडेचार हजार पद पदाची ती भरती होती हजार पदासाठी सुद्धा जर पैसे घेतले असेल तर तीन हजार कोटी रुपयाचा चा भ्रष्टाचार हा गरिबाच्या भविष्यावर झालेला आहे तुम्ही जर बघितलं तर आम्ही म्हणतोय पेपर फुटीचा कडक कायदा हा तुम्ही लवकरात लवकर आणा पण हे सरकार मुद्दामून ढकल त्याच्यामध्ये करते एक कमिटी केली कमिटी करण्याचं काही कारण नव्हतं तीन महिने घेण्याचं काही कारण नव्हतं जर त्यांना खऱ्या अर्थाने पेपर फुटीचा कायदा आणायचा झाला असता तो दहा दिवसात सुद्धा आणला असता पण कदाचित पुढच्या काही महिन्यांमध्ये ज्या भरती होणार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा अर्थकारण नाही तर पैशाची देवाणघेवाण करण्याचा विचार या सरकारमधले काही नेत्यांचा असावा दोन दिवसापूर्वीच एका पेपरमध्ये युडी विभागाचा जो पेपर होता त्याच्यामध्ये सुद्धा पेपर फुटी झालेली हे आपण सर्वांनी बघितली त्यामुळे हे सरकार कुठतरी लहान जी मुलं आहेत युवा आहेत त्यांच्या भवितव्यावर लोणी खाण्याचा प्रयत्न करत आहे असं आमच्या सगळ्यांचं ठाम मत आहे अमोल मिटकरी यांनी महत्वाचं विधान केलं त्यांचं न्यू इयरचं आहे की अजित पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे शुभेच्छा तुम्ही कष्ट करत राहा एक व्यक्ती बोलून होत लोकांना विश्वासात घ्यावं लागतं येत्या आज का राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका